अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे बाबूराव की टॉर्च नाही, टॉर्चमुळे आपण अरे टॉर्च कुर्ली पकडायला जाणार, टॉर्च नसल्यामुळे प्रॉब्लेम होईल ना.
कुर्ली पकडायची असेल कुर्ली पकडायची असेल तर दीडशेवाली बॅटरी लागते, तिच्याने पॉवरफुल बॅटरी लागते आणि हाऊल लागतो.
मग त्याच्याने काय होणार? पॉवरफुल बॅटरी किती वेळ चालणार? पॉवरफुल बॅटरी किती वेळ चालणार?
ती जवळ सहा आठ महिने चालते.
सहा आठ महिने, म्हणजे असं कंटिन्यू जाऊ शकतो आपण म्हणजे.
हा कंटिन्यू चालते.
अच्छा,
आणि त्यासाठी पाऊस लागतो, हाऊल लागतो नदीला.
हां, अच्छा. मग आता हाऊर आहे की नाही?
या या पावसात आहे ना तुम्हाला कुर्ल्या भेटणार
मग काल का तुझा माझा बा की तुझा बाबा गेला होता?
म्हणून त्या त्या दोघांचा बाप नव्हता म्हणून कुर्ली कमी भेटली ना.
मग मग आता कुठलं भेटणार ना आज आपल्याला? जायचं नाही
हे ना टॉर्चवर आहे.
टॉर्चवर म्हणजे?
काल कसा भेटला, काल कसा भेटला तसंच नशिबात असलं भेटणार.
हा, मग जायचं की नाही?
जाऊया आपण, निघालो.
हां, मग ठीक आहे ना, आपलं म्हणत आहे जाऊन येऊया आपण, बघूया ना.
हाऊल असेल ना तर कुठल्या भेटतील, पण रस्ता चांगला बनवलेला.
अपुरी साधन सामग्री आणि मेवण्याने दिलेला सल्ला की जाऊन उपयोग नाही, तरीही आम्ही निघालो खेकडे पकडायला.
लहान कुठे, मोठा आहे.
एवढीच आहे तो काय
अहो, कुठला बोलताय तुम्ही?
खेकडे पकडायला आलेत,
हा बघा.
ह्याच्यात ना. हा
हा
खेकडे
लयच लहान
लहान नाही, पकडा, मस्त आहे.
पकडायला आम्ही आलोय.
अहो तसं करू नका.
खेकडे काय भेटत नाही आम्हाला.
हा बघा कानाखाली.
पप्पू खेकडे डोंगरात शोधतोय.
केवढा आहे बघा, एवढीच आहे तो आहे बघा केवढा आहे ते.
काय हा मोठा नाही,
छे लयच लहान
खेकडा दिसतोय पण
पकडा.
आहे, लय लहान आहे.
लहान आहे, त्याच्यावरती भांडण चालू आहे.
अहो, पकडा तरी त्याच्या जोडीला या.
कुठे आहे, कुठे आहे?
एवढीच आहे काय पिल्लू आहे,
हा उलटा झोपलाय तो.
हम्म
खेकडा चप्पल चिकटली माझी,
लयच लहान.
पकडा भाऊ,
चप्पल चिकटली. चावणार नाही ना?
नाही नाही असं असं पकडू नका, तो डेंगा मारणार.
असं पकडून चावना. हा हा
मग कसा पकडू असा? गेला खाली.
असं
हा पकडा.
पकडलं रे, चावला चावला तर या आयला चावतोय.
सोडा त्याला, चावणार नाही तो, पकडला चुकीचा तर.
मग काय करू आता, तसाच होता तो तर.
असं नाही पकडायचं.
गेला आतमध्ये, टाकला बाबा, एक पकडला.
एवढी साईज
हा, मी एक पकडला, रेकॉर्ड रेकॉर्ड झाला. आम्ही खेकडे पकडायला गेलो खरे, पण त्याच वेळेला जोरदार पाऊस आला, त्यामुळे मला काही शूटिंग करता आली नाही. तर इथे पाऊस खेकडे पकडताना, ज्याने आम्हाला खेकडे पकडू दिले नाही किंवा भेटले नाही, आणि तिकडे मॅचसुद्धा पाहता आली नाही.
खेकडे सापडत नाही आम्हाला. आमच्याकडे टॉर्च नाही, आम्ही कमी सा साधन घेऊन नाही आलो बरोबर.
अमेरिकेतून पाऊसच पडत होता.
हो नाही हो, पाणी गेलं.
हा ह्याच्यात
जे काही छोटे मोठे खेकडे मिळाले दोन चार, ते घेऊन आम्ही घरी आलो.
बोल खेकडा दाखव हे बघ, व्हिडिओ शूटिंग बघ, हे बघ.
अरे ओवी खेकडा पकडा,
हा
टाक ना खाली. येडी आहे रे.
फेकलं तू ते फेकलं, मी घाबरलो.
आता वेळ झाली सरप्राईजची, पाहूया काय सरप्राईज. आता अचानक मध्ये एक प्लान झालाय, सरप्राईज बड्डे आहे. बड्डे आहे की काय माहिती नाही मला, पण केक आलाय. केक मध्ये बघूया काय आहे, त्याच्यावर कळेल आम्हाला. केक खोलूया. साक्षी जरा केक खोला, काय आहे याच्यावरती लिहिलेलं?
वर्दी.
अरे बापरे, हे तर काहीतरी वेगळं दिसतं. प्रदीप आणि मानसी. ओ अॅनिव्हर्सरी. अच्छा, आम्हाला आम्हाला मम्मीचा बर्थडे आहे. अरे बापरे, खोला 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 केक खोला, केक खोला, केक खोला.
काय
Happy anniversary, belated happy anniversary, belated anniversary, belated happy anniversary.
Ramita काल आहे ना? काल
Cake काढ लवकर साक्षी,
स्टार्टर आहे.
काढ हळू काढ.
मी पण
तुम्हाला दोघांच्या दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. हा हा, आम्ही उशिरा का होईना पण आम्ही इथे आलो म्हणून म्हटलं आम्ही सेलिब्रेशन करूया.
thank you. मला माहितीच नाही. हे जाऊ पकड.
त्यांना हात लावू द्या.
हा हा ते आहे पण आता.
हा.
हा,
सरळ तिकडे.
थांबा.
हॅपी बर्थडे ना, हॅपी अॅनिव्हर्सरी बोलायचं, लक्षात ठेवा.
हा पकडा.
चल, हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा चला, हे नाही लावली, कॅन्डल नाही लावली, कॅन्डल नाही लावली.
नाही, ते बर्थडेला आहे ना ते.
हा,
Happy anniversary.
happy Anniversary.
God bless you. देव तुमच्या संसारात भरभराट आणो.
आता बरोबर तुम्ही एकमेकांना. ओवी आता बाजूला एक मिनिट, ओवी एक मिनिट बाजूला.
सगळ्यांतर्फे पुन्हा एकदा लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा, आता आता बरं. हा समोर.
तुम्ही तुम्ही असं तुम्ही पण घ्या ना हातात.
हा घेऊन.
हा, एक मिनिट. हा.
आई पण सांगते बघ.
हा समोर. हा,
हा, द्या. बबी.
आता वाटा. ओवी
ए, आमचा काढा फोटो.
अरे तिकडून काढायला लागेल, इकडून दिसणार नाही.
फोटो यायला पाहिजे ना.
अशी अशी
सेवा काय केलं होतं काहीतरी यांचं प्लॅनिंग होतं.
हो, तुम्ही इकडे या.
हा सेवा केला नव्हता ना.
त्यांचं आहे.
नाही, मला बघायचं होतं, मला माहित होतं.
घे ते.
तिला नकोय, आतमध्ये बी आहे ना, ती काढून टाका.
इथे बघा तुम्ही ना.
डान्स करायचा आहे.
ते
तिथे बघ.
इकडे समोर समोर बघायचे.
असू दे.
इकडे इकडे बघा.
थांबा, पाया पडताना
पाया पडा.
वाका जरा.
ते आणि झोपते.
अरे वा.
आई, आशीर्वाद द्या प- लवकर तो.
हा नाचा. हो हो. त्यांच्याकडे बघा.
हो हो हो, व्हेरी गुड.
हा नाचा. हो हो. त्यांच्याकडे बघा.
हो हो हो, व्हेरी गुड.